मंडळी, स्वागताची तयारी, एकच दिवस बाकी राहिलेला आहे आपला विनर निवडायचा. लक्षात आहे ना की विसरलात? तुम्हाला सांगितलं, डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे आणि जास्तीत जास्त जणांनी लिंकवर दाबून आपल्या परिवारात जॉईन व्हा आणि विजेत्याचं नाव ऐकायला विसरू नका बरं. शांताबाई लय खुश आहे. चला मग लिंकवर दाबून परिवारात सहभागी व्हा आणि विजेत्याचं नाव ऐका. महत्वाचं म्हणजे आज सुनबाई येणाऱ्या दवाखान्यातून, तिथं पण स्वागत करणार आहे मी. चला मग. संगीता पाहिजे आली काय सविता? जाऊन पाहिलं का तू बाहेर?
हो शांताबाई, फोन आला होता मला संदीपचा, रस्त्यात आहो म्हणून. बस 2 मिनिटात ये. ये सविता ताई.
संगीता आली, आली वाटते सविता. सरक सरक तिथून सरक.
सविता ताई चल. सविता ताई आराम आता.
थांब थांब मनीषा, आरती ओवाळतो मी सविताची. बाई माय सून बदललीच नाही रा, कशी झाली होती.
हो शांता काकू, करा करा. सविता ताई पाहिजो, चक्कर गिक्कर आला की सांगजो काय.
हो मनीषा, तू आहेस तर लय आधार आहे मनीषा मले. सविता ये आता घरात. मनीषा धर मनीषा तिचा हात.
हो हो काकू, चल चल सविता ताई.
संगीता सविता चला आता घरात. बाई बाई, मनीषा संदीप सोबत सविताचे राजा कुठे गेला नवरा असून? माय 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 माय, हे तर मला अलगच चित्र पाहायला दिसून राहिलं. सविता संगीता का तुम्ही गुलाबाचे फुलं माझ्या सुनील द्यायला आणले ना, घरात कोण घेऊन चालले मग? द्या ना माझ्या सुनील. अरे अरे लक्ष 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 असतं शांताबाई.
आण मनीषा, आता घरात द्या फुलं तुम्ही, बिस्तरा तयार करा. पाहिजे पाहिजे सविता ताई, चल आरामशीर.
का शांताबाई, संदीप आहे किती चांगला आहे आणि त्या पोरगा कुठे आहे राजा? त्याचं काम आहे हे, बायकोला दवाखान्यातून आणणं, दवाखाना करणं. शांताबाई हे जर त्याच्या आईले माहीत पडलं, गंगूबाईले, काय म्हणेन शांताबाई? सविता कसं माहीत पडेल? तू सांगशील त्याचा ते माहीत पडते गंगूबाईले. आणि कोणाचा विचार करून राहिली तू? आज आमच्यासाठी शुभ दिवस आहे, मग सून चांगली होऊन घरी आली, असं अपशब्द बोलू नको ना सविता. आणि तुला सांगतो, तशी बी तुझी जबान लागते कोणत्याही गोष्टीले.
नाही नाही शांताबाई, तसं नाही म्हणत मी.
सविता, असे गुण करशील ना तर तू जाऊ शकतो त्या घरी. अजून बाकीचं सगळं राहिलं, लेकरं आणायचे राहिले, धंदा राहिला घरचा. मला वाटलं तुलाही हातभार लावू लागशील मला, आणि मी तुला काही बोलवेल ना, ती आली, तू स्वतःहून आली. आता असे उगरेल्या गोष्टी नको करू ना, चांगल्या गोष्टी कर ना. नाही नाही शांताबाई, तसं काही नाही आहे. चल शांताबाई, आणि मी करू लागतो पोळ्या गिळ्या तुझ्या घरी. पाहिलं ना मंडळी, ते म्हणतात ना जित्याची खळी मेल्याशिवाय जात नाही. स्वभाव स्वभाव कधी बदलत नाही तुम्हाला सांगतो. जाऊ दे, तुमच्यासाठी तर मज्जा आहे ना. आठवण करून देतो एकदा, एकच दिवस बाकी राहिला विनर निवडायचा. पटापट पटापट डिस्क्रिप्शन मधली कमेंट मधली लिंकवर क्लिक करा आणि विजेत्याचं नाव ऐका. शांताबाई खूप मोठा परिवार बनवून राहिली बरं. आपण सहभागी व्हा सर्वजण, शांताबाईला लय बरं वाटेल. चला मग, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ शेअर नक्की करा, लाईक कमेंट करा लागेल. हा ना तयार मग? मला माहित आहे सर्वजण तयार आहेत, खूप कमेंट येतात, शांताबाई लय खुश आहे. शांता काकू आली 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 सविता.
वहिनी कुठे गेल्या वहिनी? आई पाहिजे थैली, आणि तू सांगू नका वहिनीले आणली म्हणून साडी. वहिनीले सरप्राईज मी देतो आई. अरे बाप्पा शिवानी तूच दे, मी थकले, मी आराम करतो आता. तुझी वहिनी पाय आणि तू पाय. मनीषा वहिनी कुठे गेल्या वहिनी? कुठे गेली मनीषा? किती आवाज देऊन राहिली, एवढा आवाज तर मनीषाला कधीच नाही द्यायला लागत. मनीषा आई, वहिनी कुठेच नाही आई, सगळ्या घरात पाहिलं आहे मी, दारातही पाहून येतो. वहिनी कुठे गेली माय मनीषा? शेजारींच्या घरी गेली, पण तिला ओळख नाही ना आई. बाहेर नाही वहिनी आई. शिवानी, संदीपला लाव बरं फोन, कुठे गेली तर? की संदीप सोबत गेली? थांब आई, फोन लावल्यावर समजते. नाही नाही, पण मनीषा मला सांगत अशा कुठेच जात नाही काही, अशी निकच कुठेच आहे. संदीप चला लवकर लवकर, आई शिवानी ताई घरी येतील तर म्हणतील मनीषा कुठे गेली, सगळं घर ढूंढून काढतील. मनीषा एवढं घाबरू नको ना तू, सांगून देऊ आईले आम्ही शांता काकूच्या घरी गेलो होतो म्हणून. नाही ना संदीप, दवाखाना केला तुम्ही, असं आईले तर सांगितलं तर आई कल्ला करतील ना. हे सांगितलं नाही ना मी, तुम्ही पण नका सांगू संदीप, विनाकारण आईच्या मनात घर तयार होईल. ठीक आहे मनीषा, तू म्हणतो तर नाही सांगत, चल आता. संदीप लय खुश आम्ही, सविता ताईची तब्येत चांगली झाली आता, तुम्ही काळजी घेतली म्हणून, नाही तर त्यानं कधी केलं असतं आणि कधी नाही. हो मनीषा, बरोबर आहे तुझं.
आई आले का तुम्ही? हे पाहून घे कुठून आले दोघं जण. शिवानी मनीषा तुला किती पोनून राहिली, सगळ्या घरात दारात सगळ्याकडे फिरून राहिली तुला पायासाठी. कुठे गेले होते तुम्ही दोघं जण? थांब. शिवानी हे आली वहिनी, दादासोबत गेली होती. ये इकडे. वहिनी वहिनी कुठे गेले होते तुम्ही? शिवानी जेवण केलं? थोडं बाहेरून चक्कर मारून आलो. यासाठी होते म्हटलं मनीषाने म्हटलं चल आपण दोघं जण फिरून येऊ, घरी कोणी नाही आहे. वहिनी वहिनी या वहिनी, मी पा तुमच्यासाठी काय आणलं वहिनी, लवकर या, बसा बसा वहिनी. शिवानी ताई काय आणलं? ओळखा वहिनी काय आणलं असेल मी तुमच्यासाठी मार्केटमधून. शिवानी साडी, दुसरं काय आहे? नाही तर ड्रेस असेल. बाहेर याच्याशिवाय दुसरं येते तरी काय. संदीप पगार झाला असेल ना रे संदीप? वहिनी लवकर ओळखा तुम्ही. अरे संदीपले ऐकून गेलं काय? पगाराचं नाव काढलं तर पैसे संपले ना घरचे. चल डबल विचारपूस करतो, ऐकून अशी आलं. वहिनी मी मस्त तुमच्यासाठी साडी आणली वहिनी, साडी तुम्हाला खूप आवडेल वहिनी साडी. शिवानी ताई कशालाच आणल्या तुम्ही साड्या? मी काही एवढ्या साड्या घालत नसतो, एखादा ड्रेसच घेऊन येते. वहिनी नंतर गेले की ड्रेस पण आणेल. पा वहिनी पा, या या. सगळेचे सगळे पैसे मी दवाखान्यात खर्च केले. आईने आताच पैसे नाही मागितले पाहिजे. सांगून दे आईले पगार 8 दिवसानं होते, लेट होते या महिन्यात, तोपर्यंत शांता काकू देऊनच देईन. मनीषाने सांगितलं आईले सांगू नका म्हणून. नाही नाही अजिबात नाही सांगत मी. संदीप आई आली वाटते. संदीप काय झालं संदीप? तुला मी पगाराचं विचारलं, तू चालला आला इकडे? आई मला ऐकायलाच नाही आलं. बोल आता काय झालं? मी म्हणत होती पगार झालाच नाही का अजून? सगळा किराणा संपला रे घरचा, पैसे संपत आले. आई आता 8 दिवस भागो कर तू आई, 8 दिवस भागवलं तू, या महिन्यात लेट पगार होती आई. असा कसा लेट होते? कधी सुद्धा लेट पगार नाही झाला, रेग्युलर तारखेवरच्या तारखेवर पगार होते रे संदीप. या महिन्यात काय झालं? का मार्च महिना नाही आहे? नाही आई, आता मी कोणाला विचारू आहे सांग. आम्हाला तिकडून आलं 8 दिवस पगार लेट होते. आई 8 दिवस ॲडजस्ट करणार कसं? तुला वाटल्यास मी उसने पैसे मागून देईन कोणाले, बस. नाही नाही संदीप उसने नको मागू, मी पाहतो. अरे बापरे, संदीपचा पगार लेट होते म्हणते. नाही नाही मला उधारीत किराणा काही ना काही ॲडजस्ट करावंच लागेल, सुनवारी आहे घरात. नाही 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 सगळं सामान घेऊन येतो मी. मनीषा काय आणलं शिवानीनं? संदीप खूप चांगली साडी आणली, आताच ठेवली कपाटात. संदीप काय म्हणत आई, काही विचारपूस केली काय? कुठं गेलते काय गेलते? नाही नाही मनीषा काहीच नाही विचारलं आहे ना, आणि तू अजिबात टेन्शन नको घेऊ. ठीक आहे आईले मी चहा करून देतो, तुम्हाला पण चहा आणतो. आण मनीषा थोडासाच आण.
शांते आहे का घरी? शांती?
अरे शेवंता मावशी, लय दिवसांनी येणं केलं शेवंता मावशी ना. ये ये ये.
शांते, कोण आलं होत्या घरी? फोर व्हीलर गाडींदी पाहुणे आले काय?
नाही नाही शेवंता मावशी, माझ्या सुनील नेलता दवाखान्यात, संदीपच्या गाडींदी तिला आणलं घरी. तिला माहित नाही, तुला मागा तिचा ऍक्सिडेंट झालता म्हणून आज डॉक्टरने बोलावलं होतं. ये ना घरात. चल शांताबाई, येतो आम्ही. सविता, संगीता दोघी जण चालल्या काय? थांब ना, चहा घी करतो, चहा घी घ्या. मनीषा, संदीप ते तसे चालले गेले.
शांताबाई, आता त्या सुनीच्याकडे लक्ष देतो. ते नातू आण घरी. आता चहा निंदी, काही टेन्शन घेऊ नको. चल येतो आम्ही.
सविता, पाहिजे मग काय आहे तर. शांताबाई, मी सांगत नाही ना कोणाले संदीपनं पैसे लावले त्या सुनीले म्हणून. किती वेळा सांगू तुले? कोणाला सांगणार नाही मी, समजलं? आता डबल म्हणू नको मले, तेच ते तेच ते मले बी बोलायला लावू नको शांताबाई तू. संदीपनं पैसे लावले म्हणून त्या सुनीले दवाखान्यात. सविता, काही गोष्ट ऐकत जा ना, काय म्हणतो काय नाही. आपलीच भकल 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 देतं का लावून? ते गण्याले म्हटलं आंबे सांगितले महादेव भाऊन, त्याचा फोन आलता मला. आता संध्याकाळी येते तो आंबे घेऊन, घेऊन जातो आंबे आणले की. ठीक आहे शांताबाई, मला वाटलं काय म्हणतो तू. चल संगीता, शेवंता मावशी भेटू मग.
<laughs> शांते, ती मैत्रीण काही बदलत नाही शांते, आणि तिच्याशिवाय काही तो भागत नाही शांते. किती काही म्हणतो तू, तिला बोलावत नाही. ते बी म्हणते मी जात नाही शांताबाईच्या घरी, मी जात नाही, पण दोघीचं काही एकमेकीशिवाय होत नाही शांते. चल, काय करते सुनबाई?
मला अंदाज आहे काही ना काही कुसपट लावतेच हे सविता पण. नाही नाही, त्याच्या पहिले मला हुशार व्हावं लागेल. गंगूबाईले फोन करून द्यायला लागेल एखादा, नाही तर चक्कर मारा लागेल घरा लगू की बा उसने पैसे मागितले नाही संदीपले म्हणून. नाही तर गंगूबाई म्हणेन लग्न करून दिले मनीषा संग शांताबाई फायदा उचलून राहिली. नाही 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 नाही. ताई चल आमच्या घरात. अरे बापरे, हा पसाराच पसारा. राणी, अ राणी आली आली. आत्याबाई, काय झालं आत्याबाई? राणी, हे काय होय, सारा घरादारांनी पसारा पडला. कोण आवरला नाही का तू? मी आताच ड्युटीवरून आली, जेवण राहिलं अजून, स्वयंपाक नाही घरात. तुम्ही स्वयंपाकही बनवून ठेवला नाही. राणी, तुला सांगितलं ना मला कोणत्याही कामासाठी म्हणायचं नाही म्हणून. मी काय त्या घरातली मोल करी नाव काय? तू ड्युटी करशील आणि त्या स्वयंपाक बनवून ठेवीन मी. आज म्हटलं तर म्हटलं मला कोणासमोर स्वयंपाक बनवायचं अजिबात म्हणायचं गरज नाही आहे. चला ताई घरात.
चला, मी माझ्या बेडरूम मध्ये घेऊन जातो तुम्हाला, नाहीतरी हिच्या घरात सगळं गयाटाच गयाटा असते, खरकटीच्या घरात. असा राग येते ना, कोणती आत्याबाई काढली हे तर स्वतः काही करत नाही आणि मला मोठ्या मोठ्या गोष्टी शिकवते. तू समजू नको म्हणा, मी बोलत नाही बोलत नाही, आणि ज्या वक्ती बोलीन ना तू सगळं धुवून धुवून ओ घालून देईन. कामं करत नाही, हे करत नाही.
राणी कोण आहे? राणी, राणी कोण चुप आहेस तू? कोण आहे?
तुमची ती आत्याबाई मला म्हणते कामं केले नाही, हे केलं नाही, ते केलं नाही. अक्षय, तुम्हाला सांगतो मी, तुमच्या आत्याबाईला तुम्ही एकदा समजून सांगा, नाही तर माझ्यासोबत बोलू नको म्हणा.
ठीक आहे राणी, तू काळजी नको करू, चल.
पहिलेच खरकट्या घरांनी लग्न करून फसली मी. चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. राजा म्हणते तेच बरोबर होतं. अशा घरात मी लग्नच नव्हतं करायला पाहिजे. घर बांध, घर बांध, पैसेच नसतील तर घर कुठून बांधीन? बबली तर मोठ्या गोष्टी करते, असं तसं तसं. मी बबलीले फोन करून पाहतो, तुमच्या आत्याला सांगा न द्या म्हणे, जरा मागं लागते. नंतर काय नाही, आताच फोन लावतो. हॅलो, कोण? राणी? अरे बापरे राणी, खूप दिवसानंतर फोन केला राणी. बोल, कशी आहे? कशीच नाही काकू, खूप दुखी आहो, खूप. तुमची सून तुमच्या घरी लय सुखी आहे माहिती आहे. ही आत्याबाई एवढी परेशान करून सोडते ना, बस. ऐके बबली ताई घरी. राणी खरंच काय? नाही तर मी खोटी बोलून राहिली काय काकू? सांगा तुम्हीच, तुम्ही माझा स्वभाव पाहिला. ठीक आहे, मी बबलीजवळ फोन देतो. तुला बबलीसोबत बोलायचं आहे ना? हा द्या तुम्ही बबली ताईजवळ. बबली इकडे ये बबली. आई काय झालं आई? कोणाचा फोन आला? पाहि ना, त्या भावजेचा फोन होय, राणीचा. बबली ताईपाशी फोन द्या म्हणते, काम आहे. पाहि ना बबली, त्या आत्याबाई लय परेशान करून राहिली वाटते राणीले. लय राणी रागात होती बरं. शांततेने बोल तिच्यासोबत. ठीक आहे आई, असू दे, मी बोलतो तिच्यासोबत बरोबर. सविता काकू, संगीता काकू कशासाठी आल्या होत्या काय मी ते सविताले आणलं घरी. अ राजा, का रे बैरा आज का रे तू? किती वेळची आवाज देऊन राहिली तुले मी की बैऱ्याचा सोंग करून राहिला. काय झालं काकू, मला आवाजच नाही आला. का रे राजा, तुला तर काहीच काळजी नाही तुझ्या बायकोची? संदीपलेच काळजी सगळी, जशी काही त्याचीच बायको होई ते.
राजा काय होईल रे? सविता मी चालली बाई, तू थांबशील तर. नाही नाही संगीता, चल ना चल ना. आता पाय शेजून गेला राजा. काय म्हटलं असतं त्यानं? सविता काकू बोलत बी नाही म्हणून दोन शब्द त्याच्या संग बोली आली आली. चल बरोबर बिचारी जखमेवर मीठ टाकून देते म्हणते बोलायला आली. आतापर्यंत मी घरात म्हणत होतो, आता लोक बी म्हणायला लागले. नाही नाही नाही, आईले बी समजून नाही राहिलं हे. पण घे चिंतेची बाबा. सविताचा चेहरा चांगला झाला, दोन्ही लेकरं तोंडापाशी बसले. नाही तर 2-3 दिवस लेकरं भेट सविताले तिच्यापाशी जात ना. हा बाई बरोबर आहे तुमचं. होय ओजस, जेवण केलं का रे बाळा? हो हो आई, आई केलं केलं आम्ही. सविता तू जेवली आणि लेकराला जेवायला दिलं. सविता तू काही काळजी करू नको लेकराची. आता तुला कसं वाटते आता? बरं वाटते ना? हो आई, खूप बरं वाटून राहिलं आता. लेकरं जवळ आले त्याच्यापेक्षा चांगलं वाटते आई. आई गेली काय मनीषा? मनीषाचे पाहुणे? हो सविता, संदीप माझ्यासोबतच होता ना दिवसभर. मनीषा होती दुपारपासून. घरी वाट पाहत असतील ना. घरी गेले त्यानं सांगितलं नव्हतं इकडे चाललो तिकडे चाललो, म्हणून मी चाय नाही पेत म्हणत ते घरी चालले गेले. मला माहित आहे नाही संदीपनं बी कोण पैसा लावला तर. राजा तू कधी आला? का रे तुला सांगितलं होतं ना मी दवाखान्यात जाजो म्हणून, गेलता तू दवाखान्यात? बाबा माझ्या बायकोची एवढी सोय केली ना संदीपनं की कोणाची गरजच नाही पडू दिली बाबा. केलीच रे राजा, तू तर 8 दिवस काही करू शकला नाही. 8 दिवसाच्या बाद संदीपनं एका दिवशी सगळं करून दाखवलं. आणि तू, तुला तर कामातून फुरसत नाही बायकोसाठी. कोणासाठी आहे काय माहीत. आता बिमार पेशंट आहे घरांदी, तू डोकं खाऊ नको राजा. बोल आई, तुला बी चांगलं शिकून दिलं सगळेनं. बोल बोल बोल. लेकरात ना बसेल, राहू दे ना आता. बिमार पेशंट घरांदी आहे, काही त्या जीवाले काही काहीच वाटत नाही का रे तुले? त्याच्या डोळ्यावर धुंदी मारली, मले म्हणते वाटत नाही काय. इकडे ये रे तू. अ राजा लवकर इकडे ये. काय म्हणतं मले? मग तर गरज नाही पडली तुम्हाला. सांग काय म्हणतं मले. तू दवाखान्यात कोण नाही आला? मग तू घरी नव्हता 2-3 घंटे, कुठे गेला होता तू ड्युटीहून आल्यावर? लवकर सांग राजा, आणि खोटा बोलू नको. तुला माहित आहे मला जर माहित झालं ना तुझी खैर नाही मग. आई राहू दे आई, काही बोलू नका. नाही नाही आईले कायले म्हणता राहू दे. आई काही मी राणीला भेटायला गेलो होतो.
पाहिलं चिंताजी बाबा, भीते काय तो? आता तर लय जब्बर झाला तो. शांती, शांततेनं घे. सुनबाई घरात या शांती. मंडळी, आहे ना शांताबाईच्या मागं टेन्शन? तुम्हीच समजू शकता शांताबाईले. चला मग, तुमची तर मजा होते ना घरी बसल्या व्हिडिओ पण. चला बरं, डिस्क्रिप्शन मधली कमेंट मधली लिंक दाबा आणि लवकर लवकर आपल्या परिवाराला जॉईन व्हा. एकच दिवस राहिला बरं विजेत्याचं नाव निवडायचं आणि विजेत्याचं नाव घोषित करू आपण, त्यांना बक्षीस देऊ. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग, माहीतच आहे तुम्हाला आता काय काय करते शांताबाई. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात.